पुण्यातील पंचतारांकित हॉटेल उडवून देण्याची धमकी, पोलिसांची धावाधाव, कॉल करणाऱ्याला अटक. राज्यातील वाढती गुन्हेगारी आणि महिलांवरील वाढते अत्याचार ही मोठी गंभीर समस्या बनलेली असून पुणे शहरातील गुन्हेगारी पोलिसांपुढे मोठं आव्हान बनलेली आहे. त्यामुळे पुणे पोलिसांकडून सातत्यानं सतर्कता बाळगली जाते. आता शहरातील पंचतारांकित हॉटेल बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली होती. पुणे शहरातील कोरेगाव पार्कमधील प्रसिद्ध पंचतारांकित हॉटेल संदर्भात ही घटना घडली होती. हॉटेल रिकामे करा, हॉटेलमध्ये बॉम्ब ठेवलाय असा फोन हॉटेलच्या लँडलाईनवर आल्याने एकच धावपळ उडाली. पोलीस आणि बॉम्बशोधक पथकाने तात्काळ हॉटेलची तपासणी केल्यावर हा फेक कॉल असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे हॉटेलमधील सर्व कर्मचारी आणि ग्राहकांनी सुद्धा सुटकेचा निश्वास टाकलाय. दरम्यान शुक्रवारी दुपारी 12:30 सुमारास ही घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी एका मोबाईल नंबरवरून पुण्यातील कोरेगाव पार्क भागात असणाऱ्या पंचतारांकित हॉटेलच्या अधिकृत लँडलाईन फोनवर कॉल आला. मोबाईलवरून संबंधित व्यक्तीने हॉटेलमध्ये बॉम्ब ठेवला आहे, तात्काळ हॉटेल रिकामे करा अशी धमकी देण्यात आली होती. हॉटेल प्रशासनाने तात्काळ याची माहिती पोलिसांना दिली. अवघ्या काही वेळातच पोलीस आणि बॉम्बशोध पथक, नाशक पथक हॉटेलवर दाखल झाले. हॉटेलची कसून तपासणी करण्यात आली. त्यानंतर हा खोटा आणि बनावट कॉल असल्याचं समोर आलंय. हा खोडसाळ प्रकार कोणी केला आणि का केला याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान हॉटेल व्यवस्थापनाला एका अज्ञात व्यक्तीने फोन करून हॉटेल बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिली. या प्रकरणी पुण्यातील कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी हॉटेलचे सिक्युरिटी मॅनेजर यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात मोबाईल क्रमांक धारकावर गुन्हा नोंद झालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.